सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास येत आहे. तर अधिक मास हा कधीपासून सुरू होत आहे तर ते आपण पहिल्यांदा बघूया. तर अधिक मास हा मे महिन्यामध्ये सतरा मेपासून अधिक मास सुरू होत आहे. तर सोळा मेला शनी जयंती आहे. या दिवशी शनिवार देखील आहे. या दिवशी शनी अमावस्या देखील, त्यामुळे या शनिवारला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण अमावस्येची पूजा सेवा करायची आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच सतरा तारखेपासून अधिक मासाला सुरुवात होत आहे. अधिक ज्येष्ठ मासारंभ, चंद्रदर्शन, गंगा दशरा प्रारंभ या दिवसापासून सुरू होत आहे. त्यानंतर आता अधिक मासाची समाप्ती कधी होत आहे ते देखील बघूया. अधिक मासामध्ये गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. तर याबद्दल माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता अधिक मासाची समाप्ती ही पंधरा तारखेला होत आहे. अधिक मास हा जून महिन्यामध्ये देखील असणार आहे आणि अधिक मासाची समाप्ती पंधरा तारखेला सोमवती अमावस्येच्या दिवशी असणार आहे. या दिवशी सोमवार असल्याने या दिवशी सोमवती अमावस्या आहे. यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व आहे आणि हाच समाप्तीचा दिवस देखील आहे. आता अधिक मासामध्ये आपण भरपूर गोष्टी करत असतो. तर तीन वर्षातून हा अधिक मास येत असतो, त्यामुळे याला आपण dhondyachamahina देखील म्हणत असतो. तसेच या काळामध्ये जोडवी देखील बदलली जातात. आता तसे तर महिलांना वेळ नसतो, पण तीन वर्षात एकदा तरी जोडवी बदलण्याचा मुहूर्त आपल्याला मिळत असतो. आता तीन वर्षातून आपण एकदा अधिक मासमध्ये जोडवी ही आवर्जून बदलवायचीच आहे. तर ही जोडवी बदलवताना आपण कोणती चूक करू नये. त्याचसोबत आईची ओटी देखील भरली जाते. या महिन्यामध्ये खूप पूजा सेवा केल्या जातात. आता आपण आईची ओटी तर भरत असतोच, पण त्यासोबत आपल्याला आईला एक वस्तू देखील द्यायची आहे. आता ही वस्तू जास्त काहीही महागडी नाही किंवा यामुळे आपली आई देखील आपल्यावरती रागवणार नाही. कारण की आपण एखादी वस्तू जर आईला घेऊन गेलो तर आई म्हणते, कशाला तू ही वस्तू आणली? कारण की आईला देखील आपल्या संसाराची काळजी असते आणि जास्त महागडी वस्तू असली तर आपली आई पण आपल्याला बोलत असते. त्यामुळे अगदी आपण ही अत्यंत उपयोगी वस्तू आईला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे आणि तिचे महत्त्व देखील आहे. मग अधिक मासामध्ये काय करावे, काय करू नये, आईची ओटी कशी भरावी, तसेच कोणती भेटवस्तू म्हणून द्यावी, तसेच जोडवी बदलताना कोणत्या चुका करू नये, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल.
आता प्रत्येक महिलेच्या पायामध्ये जोडवी ही असतातच. आता जोडवी ही पाण्याने झिजत देखील असतात, कारण की आपण पाण्यामध्ये काम करतो, त्यामुळे ती जोडवी झिजतात आणि त्यांचं वजन देखील कमी होत असतं. आता भरपूर वेळा आपण जोडवी घेत असतो आणि जोडवी घ्यायची म्हटलं की आपल्याला नवीन नवीन डिझाईन देखील दिसत असतात आणि त्या नवीन नवीन डिझाईन आवडतात देखील. आता आपण जोडवी घेत असतो तर आपल्याला चांदीची जोडवी घ्यायची आहे. इतर कोणतीही नकली जोडवी आपण या अधिक मासामध्ये खरेदी करायची नाही. चांदीची जोडवी खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच आता आपण जोडवी तर खरेदी करत असतो, पण आपली जी काही अगोदरची जोडवी आहे तर ती पाण्यामध्ये झिजून तिचं वजन देखील कमी झालेलं असतं. तर आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण जी काही जोडवी घेणार आहोत तर तिच्यामध्ये आपल्याला भर देखील टाकायची असते. म्हणजे अगोदरची जी जोडवी आहे तिच्यापेक्षा थोडीशी जास्त वजनाची जोडवी आपल्याला घ्यायची असतात. आणि आता अगदी काहींना चांदीमध्ये डिझाईन नाही आवडल्या तर त्या नकली देखील जोडवी घालत असतात, पण असं आपण चुकूनही करायचं नाही. आपण चांदीची जोडवी ही घालायची आहे. आणि त्याचसोबत एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता काही अगदी सोन्याची जोडवी देखील पायामध्ये घालत असतात, पण असं चुकूनही करायचं नाही. सोनं हे कधीही पायामध्ये घातलं जात नाही. त्यामुळे अगदी तुमची कितीही परिस्थिती असली तरी पण सोन्याची जोडवी आपण पायामध्ये घालायची नाही. तुम्ही अगदी चांदीची जोडवी जास्त वजनाची देखील पायामध्ये घालू शकता, पण सोन्याची जोडवी आपण पायामध्ये चुकूनही घालायची नाही. लग्न झाले की स्त्रीच्या शृंगारात भर पडते ती सौभाग्य अलंकाराची. मंगळसूत्र, हिरवा चुडा, कपाळावर टिकली, पायात पैंजण आणि जोडवी. आजकाल मंगळसूत्र गळ्यात घातलं, टिकली लावली, बांगड्या घातल्या म्हणजे स्त्रिया सौभाग्यवती आहेत हे सिद्ध होतं. कोणत्याही प्रौढ पुरुषाकडे पाहिले की तो विवाहित असेल किंवा नाही हे खात्रीपूर्वक सांगता येणं तसे कठीण असते, पण गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायाच्या बोटामध्ये जोडवी पाहिलं की ती धारण करणारी महिला विवाहित असते हेच सर्वांना कळून येते. नववधूच्या अंगावर मंगळसूत्रानंतर पहिला दागिना चढतो तो पायातील जोडवी. पायातील जोडवी हा सौभाग्य अलंकार असला तरी आजची फॅशनही तितकीच लोकप्रिय आहे. स्त्रियांप्रमाणेच आधुनिक युगातील मुलींनाही जोडवी घालायला आवडते. आज अनेक जणी फॅशन म्हणून सौभाग्य अलंकार नाजूक का होईना आवर्जून वापरतात. लग्नावेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटावर पहिला अलंकार चढते ते जोडवी. यावेळी या विषयावर बोलताना डॉक्टर म्हणतात की पायांच्या अंगठ्या शेजारील बोटामध्ये जी नस असते तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाला नियंत्रित करतो आणि रक्तदाबही संतुलित ठेवते. त्याचबरोबर जोडवी घातल्याने महिलांना अनेक फायदे देखील होतात. स्त्रीच्या शृंगारातील महत्त्वाचा भाग म्हणजे जोडवी. चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे, त्यामुळे पाय जमिनीला टेकलेले असल्यामुळे जमिनीची ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी या शरीरातील समतोल राखण्यास मदत करतात. तसेच यावेळी लग्नावेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटावर पहिला अलंकार चढतो तो जोडवी. पायात जोडवी घातल्यावर स्त्रियांना अनेक फायदे होतात. सध्या फॅशनच्या युगात ही पूर्वीसारखी मोठी जोडवी वापरत नसले तरी सध्या नाजूक नक्षीकाम केलेली जोडवी वापरण्याकडे स्त्रिया जास्त प्राधान्य देत आहे.
पूर्वी आवर्जून चांदीची जोडवी पायात घातली जात असत. त्यावेळी पायातील बोटात दोन, पाच, सात वेढ्यांची जोडवी पाहायला मिळायची. आता मात्र या स्टील मेटलची जोडवीही बाजारात अगदी ट्रेंडमधील फेरीवाल्यांकडून सहज मिळत आहे. काही नोकरदार महिलांनी तर गुजराती महिलांच्या नक्षीकाम जोडवींना पसंती देत असलेले चित्र पाहण्यास मिळत आहे. आता कमी वजनाची नाजूक जोडवी, विविध आकाराची मणी, घुंगरू, नक्षीकाम अशा अनेक आकारातील वजनात जोडवी ही उपलब्ध आहे. जोडवी घालण्याचे फायदे नक्की काय होतात? शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी उपयुक्त. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी असतो. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात व मासिक पाळी नियमित होते. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. गर्भाची संवेदनशीलता वाढते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात. दोन्ही पायात जोडवी घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. आता आपण पायामध्ये जोडवी तर घालणारच आहोत, पण आईला आपण कोणती भेटवस्तू म्हणून द्यायची आहे? तर आईला आपण यावर्षी जोडवी भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता आपली आई तशी तर जोडवी खरेदी करत असते, पण आपण प्रत्येक वेळी आईकडून काही ना काही हे आणतच असतो. आपण कधी आईकडे गेलो आणि रिकाम्या हाताने घरी परत आलो असं कधीही होत नाही. आपण कोणतीही वस्तू आपली आई आपल्याला देत असते. अगदी तुम्हाला जी वस्तू आवडेल तर ती वस्तू आई आपल्याला देत असते, पण कधीतरी आपणही आईला काहीतरी घेतलं पाहिजे. त्यामुळे आपण अगदी या अधिक मासामध्ये आईसाठी जोडवी ही आवर्जून करायचीच आहे. आता तुम्हाला जोडवी बदलायची आहे, मग तुम्ही जोडवी माहेरूनच बदलावी का किंवा अगदी माहेरूनच पैसे घ्यावे का? तर असंही काही नाही. अगदी तुम्ही तुमच्या पतीकडून देखील जोडवीसाठी पैसे घेऊ शकता, पतीकडून जोडवी बदलू शकता किंवा माहेरून देखील जोडवी बदलू शकता. तसेच अगदी तुम्ही तुमच्या आईसाठी देखील जोडवी घेऊ शकता आणि सासूबाईंसाठी देखील जोडवी घेऊ शकता. फक्त या अधिक मासामध्ये आपण जोडवी आवर्जून घ्यायचीच आहे, कारण अधिक मासामध्ये जर जोडवी बदलली तर ते खूपच शुभ समजलं जातं. आता तुम्हाला जोडवी खरेदी करायची आहे अधिक मासामध्ये, मग तुम्ही ते कोणत्या दिवशी खरेदी करू शकता? तर आता अधिक मासामध्ये एकवीस मेला म्हणजेच गुरुवारी गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. मग जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच तुम्ही तुमची जोडवी बदलवायची आहे किंवा तुम्हाला इतर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या वस्तू देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. अगदी चांदीचे पैंजण असेल, चांदीची जोडवी असेल किंवा सोन्याच्या काही वस्तू असतील तर त्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही मे महिन्यामध्ये एकवीस तारखेला खरेदी करायची आहे. यामुळे आपल्याला आपण जे काही धन खरेदी करत असतो तर त्यामध्ये तेरा पटीने वाढ होत असते असे म्हणतात. आता यासाठी शुभ मुहूर्त हा एकवीस तारखेला सकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून आहे. मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही जोडवी खरेदी करू शकता किंवा इतर वस्तू खरेदी करू शकता. आता तुम्हाला एकवीस तारखेला शक्यच झाले नाही तर अगदी अधिक मास जोपर्यंत आहे म्हणजेच अमावस्या जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही खरेदी केलं तरी पण चालेल.
मग पंधरा जूनपर्यंत तुम्ही जोडवी किंवा इतर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तसेच आपण आईची ओटी देखील भरायची आहे. लग्न कार्यात कन्यादानाला अतिशय महत्त्व असते. आपल्या लाडक्या लेकीला सुयोग्य हाती सोपवून तिची जबाबदारी तिच्या पतीच्या हाती सोपवणे याला कन्यादान विधी म्हणतात. त्याचा चुकीचा अर्थ काढत कन्या काय दान देण्याची वस्तू आहे का अशी चर्चा करतात. मात्र तसे नसून कन्यादान हा एक संस्कार आहे, जबाबदारीची जाणीव आहे. आपण ज्या मुलीला लाडाकोडाने वाढवले तिची जबाबदारी दुसऱ्याच्या हाती सोपवण्यासाठी आई वडिलांना कठोर व्हावे लागते. त्यांच्या त्यागामुळे तिला तिचे हक्काचे घर मिळते. त्या कृतज्ञतेची छोटीशी परतफेड म्हणून विवाहित मुलगी अधिक मासात आपल्या आईची ओटी भरते. अधिक मासात सगळीच पुण्यकर्म केले जातात. त्यात आणखी एका पुण्यकर्माची भर म्हणून आईची ओटी भरली जाते. वास्तविक पाहता मुलगी सासरी निघाली की तिची ओटी भरतात, परंतु अधिक मासात आईची ओटी भरून तिने आपल्या पदरात टाकलेला सौभाग्य छोटीशी कृतज्ञता व्यक्त केली जाते. पुढच्या जन्मी तुझ्याच उदरी जन्म मिळावा असाही अर्थ या संस्कारातून काढता येतो. विवाहित मुलगी आईची ओटी भरू शकते, परंतु सासूची ओटी भरू शकत नाही. कारण लग्न करून घरी आल्यावर सासू आपल्या सुनेची ओटी भरून आपला मुलगा राजीखुशी तिच्या पदरात देते. सासूकडून आशीर्वाद रूपी मिळालेली ओटी तिला परत करता येत नाही. तुम्ही तुमच्या सासूबाईंसाठी अगदी जोडवी खरेदी करू शकता, पण आपल्याला ओटी ही भरायची नाही. तसेच ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटी पोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. स्त्री जीवनातील हा विशेष महत्त्वाचा भाग आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्टचिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फळशोभनाच्या विधीतही होतो. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असेही म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते. आता या अधिक मासाला dhondyachamahina देखील म्हटलं जातं आणि या महिन्यामध्ये जावयाला वाण देखील दिले जातात. आपल्याकडे मुलगी आणि जावयाला लक्ष्मीनारायणाचा जोडा मानला जातो. अधिक मासात जावयाला दीपदान देण्याचेही महत्त्व आहे. हे पुण्यप्रद मानले जाते. अधिक महिना हा तेहतीस दिवसांचा असतो, त्यामुळे या महिन्यात तेहतीस या आकड्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या महिन्यात जावयाला वाण देताना तेहतीस अनारसे किंवा इतर तळणातील पदार्थ देण्याची पद्धत आहे. यासोबतच अनेक जण चांदीचा दिवा आणि सोन्याची भेटवस्तू देतात. अर्थातच सोन्या चांदीच्या वस्तू या वैकल्पिक आहेत. प्रत्येक जण आपल्या आर्थिक क्षमतेनुसार ही प्रथा पाळत असतो. आता अगदी कधी कधी असं होतं की आपल्या आईकडे देखील परिस्थिती नसते, मग अशा वेळेस आपणच काही वस्तू खरेदी केल्या तरी पण चालेल. आईने आपल्याला जन्म दिला आहे, तिचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण कधी कधी काही गोष्टींसाठी उगाचही आपण आईकडे हट्ट करू नये. हो, परिस्थिती आहे, मग अशा वेळेस तुम्ही घेऊ शकता, पण आता अधिक मास आला आहे आणि मला हे पाहिजेच आहे असाही जास्त हट्ट आपण आईकडे करायचा नाही.
कधी कधी समोरच्या व्यक्तीला समजून घेणं देखील तितकेच गरजेचं असतं. भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या अधिक मासामध्ये दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार जावयाला निरंजन दिल्यामुळे तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल चांदीचं का द्यावं, तर लक्ष्मी मातेला चांदी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चांदीचं निरंजन द्यावं. जेव्हा तुम्ही चांदीचं निरंजन जावयाला देता तेव्हा तुमच्यावरील यम, शनी, राहू आणि केतू ग्रहांचा वाईट परिणाम कमी होतात. म्हणून या महिन्यात अनेक जण जावयाला अधिक मासात घरी बोलवतात, त्यांच्यासाठी छान छान खाद्यपदार्थ देखील बनवतात. त्यासोबत तेहतीस अनारसे, तेहतीस बत्तासेसोबत एक चांदीची निरंजन देतात. तेहतीस दिव्याने जावयाला औक्षण देखील करत असतात. आता अगदी चांदीचं निरंजन घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही तांब्याचं निरंजन किंवा अगदी पितळेचं निरंजन घेतलं तरी पण चालेल, किंवा इतर जे काही निरंजन असतात तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. आता या अधिक मासात काय करावे जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ करावेत. स्तोत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून या महिन्यात अधिकाधिक स्तोत्र पठण करावे. या महिन्यात श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील चौदाव्या अध्यायाचे रोज अर्थासहित पठण करावे. तसेच आता एवढं जर करणे शक्य नसेल तर अधिक महिन्याची कथा तुम्ही या काळामध्ये नक्कीच पठण करू शकता. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यात या देवांची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल किंवा रोजच्या कामकाजाच्या धावपळीमुळे वेळ मिळत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. या संपूर्ण महिन्यात अन्न फक्त एक वेळ घेतलं पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं असेल, पण हे काही आपल्याला शक्य होत नाही. या महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व आहे. या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. आता या अधिक मासामध्ये काय करू नये? लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नये. या महिन्यात विवाह, नामकरण, अष्टकादी श्राद्ध, मुंडन, यज्ञोपवीत, कान टोचणे, गृहप्रवेश यांसारखे शुभ कार्य करणे टाळावे. या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका आणि मांसाहारापासून दूर राहावे. मांस, मद्य, तांदळाचा कोंडा, उडीद, मोहरी, मसूर, मुळा, कांदा, लसूण, शिळे अन्न, मद्यपान करू नये. या महिन्यात शक्यतो तरी आपण मांसाहार हा पूर्णपणे टाळायचा आहे. तसेच घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.